Sakshamnews Channel network, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. रोडवरील पुलाचे काम लवकर पूर्ण करावे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे हाल, वाहनांची घसरगुंडी. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे अत्यंत वर्दळीच्या बावणबीर रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुलाचे काम ठेकेदार मार्फत सुरू आहे. या कामाला गती यावी व काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी मागणी होताना दिसत आहे. बऱ्याच दिवसापासून या पुलाचे काम सुरू आहे. शिक्षक कॉलनी लगत वळण रस्ता बनवण्यात आला असून त्यावर मुरुम किंवा गिट्टी नसून फक्त काळी माती टाकून हा वळण रस्ता बनवण्यात आला आहे. रस्त्यावर शेतातील काळी चिकट माती टाकून हा रस्ता बनविल्याने नागरिकाच्या सोबत वाहनाचे हाल होत असल्याचे चित्र आहे. दररोज अवकाळी पाऊस, वारा, वादळ होत आहे. यामुळे आधीच परिसरात नागरिकांची दाणादाण होत आहे, तर या वळण रस्त्या जीवघेणा बनला आहे. दुचाकी, तीन चाकी, मालवाहू, ST bus slip होऊन रस्त्याच्या कडेला जाऊन चिखलात फसत असल्याने वाहनधारकाची हाल आहेत. ठेकेदार वळण रस्त्यावर मुरुम किंवा गिट्टी टाकायला पाहिजे होती, परंतु त्यांनी माती टाकल्याने रस्त्याची दुर्दशा झाली आहे. जनतेची हाक पुकार घ्यायला कोणीच तयार नसल्याचे वास्तव विचित्र आहे. अशा कित्येक दुचाकी स्लिप होऊन अपघात होताना वाचल्या. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर या पुलाचे काम करून रस्ता मोकळा करून द्यायला पाहिजे, असे सर्वांचे लक्ष लागून आहे. Sakshamnews Channel network, Sonala. मुख्य संपादक.